आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत अक्कलकोट तालुक्याच्या सलगर भागातील. रात्री दहा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसानं संपूर्ण परिसरात हाहाकार माजवला आहे. रात्रभर चाललेल्या अतिवृष्टीमुळे निंगदली ओढा व शेटीकव्वा ओढ्यांना पूर आला आहे. या पावसानं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेकडो एकरवरील पिके पूर्णपणे वाहून गेली आहेत. सलगर परिसरातील प्रमुख रस्ते जसे की तोरणी, मैंदर्गी आणि अक्कलकोट रस्ते पूर्णतः बंद झाले आहेत. त्यामुळे शाळकरी मुलांना शाळेत जाता येत नाहीये, तसंच शेतकऱ्यांना बाजारपेठेत शेतीमाल नेता येत नाहीये. जनजीवन विस्कळीत झाले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मल्लीनाथ भासगी यांच्या शेतातील तुरीचे पीक पूर्णतः नष्ट झाले असून त्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. आपल्या भागात पावसाची कशी स्थिती आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.